फॅशन वीक सोहळ्याच्या परंपरेनुसार नाशिक फॅशन वीक उद्घाटन सोहळ्याच्या पूर्वसंध्येला नाशिक त्र्यंबक रोडवरील हाॅटेल स्वराजच्या रेड कार्पेटवर गाला रिसेप्शन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्याच्या फॅशन प्रेमींचा चांगला प्रतिसाद मिळाला. नाशिकची ओळख फॅशन नगरी म्हणून नगरीचे नाव सर्वदूर पोचावे या एकमेव उद्देशाने कोणत्याही आर्थिक लाभाचा विचार न करता नाशिकमधील फॅशन प्रेमी मंडळी व विविध उद्योजक एकत्र येऊन नाशिकमध्ये प्रथमच पाकिजा ग्लॅमोरामा फॅशन वीक संपन्न करीत आहेत. दिनांक सहा ते दहा मार्च या कालावधीत पाच दिवस हा सोहळा नाशिक शहरात तर आठ मार्चला इगतपुरी येथे संपन्न होणार आहे. अंतिम महासंग्राम रविवार दिनांक दहा मार्च रोजी संध्याकाळी पाच वाजता नाशिकमधील रामलीला बँक्वेट्स व लॉन्स येथे संपन्न होईल. दिनांक सात मार्च रोजी सायंकाळी सातपूर एमआयडीसी परिसरातील तीनशे साठ degree object the art gallery येथे फॅशन वीकचा अधिकृत उद्घाटन सोहळा होईल. यानिमित्त हाॅटेल स्वराजमध्ये गाला रिसेप्शन पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये फॅशन वीकचे ब्रँड अँबॅसेडर मानसी सिंह यांच्यासह शहरातील मॉडेल्सनी हॉटेलमधील विविध ठिकाणी रॅम्प वॉक करून प्रेक्षकांची मने जिंकली. आगामी सोहळ्यातील रॅम्प वॉकची एक झलक पाहावयास मिळाली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला चिल्लर पार्टीने उत्कृष्ट रॅम्प वॉक करून उपस्थितांची मने जिंकली. यानंतर युवती व युवकांनी रॅम्प वॉक केला. या दरम्यान शिवम कौल यांनी सुंदर गिटार वादन सादर केले, तर आदिबाई आणि स्टार इमू यांनी उत्कृष्ट रॅम्प सॉन्ग सादर करून तरुणाईची
इन कर तेरा अक्सर वहां से हाँ मैं हूँ गुजरा, शायद यही दिल मेरा, तू मुझको मिल जाए क्या पता क्या है ये सिलसिला, जानू ना मैं जानू ना वो दिल संभल जा जरा, फिर मोहब्बत करने चला है तू दिल।
इगतपुरी येथील टचवूड ब्लिस नेचर रिट्रीट रिसॉर्टचे रुपाली सुराणा व कपिल सुराणा यांनी या उपक्रमाला शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
Sir, owner Touchwood Resort, Touchwood Bliss Resort Igatpuri आणि आपला जो Women's Day special international fashion वीकचा show असणार आहे तो सरांच्या रिसॉर्टला असणार आहे इगतपुरीला. आता मी सरांना विचारू इच्छितो की सर, आपलं काय विजन होतं बिहाइंड नाशिक फॅशन वीक की आपण याला सपोर्ट केला आणि ही संधी दिली?
First of all, thank you very much uh, Doctor Siddharth Dhane sir आणि Nashik Fashion Week for giving us the opportunity to become a part of one of its kind event which is which is happening first time in Nashik.
Yes sir.
सगळ्यात बेस्ट पार्ट जे कॉमन थ्रेड मला भेटलं नाशिक फॅशन वीक आणि टचवूड ब्लिसमध्ये, fashion is all about beauty and talent and Touchwood Bliss Resort is all about nature inspired wellness. So we thought there is a common bond between us which we can put it in one line, beautiful by nature.
Yes sir.
आणि त्या अनुषंगाने म्हटलं की टचवूड ब्लिसला हा जर प्रोग्राम झाला तर नाशिक फॅशन वीक आणि जे नाशिकचं उभरतं टॅलेंट आहे फॅशनमधलं, whether it is models and जी पण पूर्ण इकोसिस्टम आहे त्याला अ, जगाच्या समोर नेण्यासाठी एक चांगला आमचा हातभार लागेल आणि या अनुषंगाने आम्ही या पर्टिक्युलर प्रोजेक्टला सपोर्ट केला.
Thank you so much, thank you so much. आपल्यासोबत रुपाली सुराणा मॅडम आहे. एनिथिंग एनिथिंग मी धरतो, तुम्ही बोला.
नाही,
On the occasion of on the occasion of Women's Day, I thought की अ, एक वुमन एम्पॉवरमेंटसाठी आपण काहीतरी हेल्प करू शकतो आणि अ, जसं सरांनी म्हटलं की beautiful by nature, beautiful by nature is a resort and beautiful by nature is a fashion.
मी मी धरतो mic.
That's why we have supported this M F W and thank you so much for considering us.
Thank you so much ma'am, thank you so much.
Abiz institute of beauty कॉस्मोटॉलॉजीच्या doctor Sakina Punjabi यांनीही या उत्कृष्ट कार्यक्रमाचे कौतुक केले.
Really honored to be a part of this event. Uh, when Siddharth sir told me that we are going to come up with something like this, I was genuinely excited. Seeing you all walking here and those chiller party, oh my God. Really, really, I felt that yes, Nashik can do that. And sir, all because of you, ma'am. Seriously, seriously, you made it possible. We Nashikers are not left behind, all because of someone who's taking initiative.
Pakiza cut piece स्टोअरचे हुसेन चिक्का यांनी उपस्थितांचे आभार मानत आपले मनोगत व्यक्त केले.
तो पास लीजिए, पास लीजिए. हाँ,
आप सबको अपने साथ देखकर मैं बहुत खुश हूँ, बहुत एक्साइटेड हूँ। Thank you जो आप मेरे साथ रहे खड़े, ठीक है।
आइए, थोड़ा सामने आइए सर. येस, यहाँ पे, यहाँ पे.
Thank you, आपका साथ देख के मुझे बहुत बहुत खुशी हुई है और यहाँ से हम और अच्छा करने की कोशिश करेंगे। और thank you Nashik, I love you Nashik.
क्या बात.
भविष्यात यासाठी अजून काही करण्याची संधी मिळाली तर आमचा सक्रिय सहभाग राहील, असे मनोगत हॉटेल स्वराजचे संचालक मंगेश जाधव यांनी व्यक्त केले. फॅशन वीकचे संयोजक डॉक्टर सिद्धार्थ धारणे, फॅशन डिझायनर रुपाली पगारे, दिग्दर्शक श्रीराज जाधव, पाकिजा कटपीस स्टोअरचे हुसेन चिका, हॉटेल स्वराजचे संचालक मंगेश जाधव, इगतपुरी येथील टचवूड ब्लिस नेचर रिट्रीट रिसॉर्टचे रुपाली सुराणा व कपिल सुराणा, तीनशे साठ डिग्री ऑब्जेक्ट the art गॅलरीचे धरमसार पटेल व सागर पटेल, अबीज इन्स्टिट्यूट ऑफ ब्युटी कॉस्मोटॉलॉजीच्या डॉक्टर सकीना पंजाबी, युनिकॉल ॲडेसिव्हचे गिरीश चूग, हेमल चूक, मिरर सलून अँड अकॅडमीच्या नेहा खरे, सोनी गिफ्टचे नितीन मुलतानी, three P S photographers team, Shoppers Stop अधिकारी आदींनी व्यासपीठावर येऊन पाकिजा ग्लॅमोरामा फॅशन वीकच्या शुभारंभाचा बिगुल वाजवला.
अनेक लोकांचं होतं आणि हे साकारण्यासाठी हे लोक एकत्र आले आणि आज नाशिकच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा पाकिजा ग्लॅमोरामा नाशिक फॅशन वीक संपन्न होत आहे आणि तो संपन्न होत आहे. हे सहकारी, सहचारी, हे सगळे जे पार्टनर्स आहे, सहकारी आहे, हे एकत्र आले आणि हे सगळे एकत्र आले म्हणूनच आज हे भव्य स्वप्न साकार होत आहे. त्याच्यामुळे ही कोणा एकट्याची गोष्ट नाहीये, ही सगळ्यांची शिदोरी आहे जी आज आपल्या समोर आहे. मी ओळख करून देतो अं,
नाशिक नगरीमध्ये नाशिक फॅशन वीकच्या माध्यमातून फॅशन वीकची पायभरणी होत आहे. ही तमाम नाशिककरांसाठी व फॅशन प्रेमींसाठी आनंदाची गोष्ट आहे. नाशिकच्या मॉडेल्सला राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावरील व्यासपीठ उपलब्ध होईल. या फॅशन शो साठी आम्ही एक भाग आहोत याचा आनंद वाटतो. NCN News साठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.